नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत की राज्यामध्ये काही या जिल्ह्याअंतर्गत 4 दिवसाअंतर्गत एक मुसळधार पाऊस हा होणार आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हे जिल्हे पाहत असाल की पुढील काही 4 दिवसामध्ये अवकाळी पाऊस हा पडणार आहे. तर पुढील 4 दिवसात विदर्भातील अकोला असेल, अमरावती, बुलढाणा आणि मराठवाड्यातील नांदेड, लातूर, हिंगोली जिल्ह्यात विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. तर IMDचा अंदाज हा असा दर्शवलेला आहे की या अंदाजानुसार पुढील 4 दिवसामध्ये एक मुसळधार पाऊस या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. तर अशा प्रकारची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न आपण केलेला आहोत. तर मित्रांनो, या पुढील 4 दिवसामध्ये तुम्ही सतर्क राहून या गोष्टीवरती सांभाळ करू शकता की या जिल्ह्याअंतर्गत एक मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर याच्यासाठी आपण एक छोटासा अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून बनवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Jai Hind, Jai Maharashtra.